शेतकऱ्यांच्या खात्यात शनिवारी जमा होणार दोन हजार रुपये. पंतप्रधान किसान सन्मान योजनेच्या विसाव्या हप्त्याचे निधी वितरण येत्या शनिवारी होणार आहे. यावेळी राज्यातील एकूण ब्याण्णव पॉईंट एक्याण्णव लाख शेतकरी कुटुंबांना प्रत्येकी दोन हजार रुपयांच्या हप्त्यांचे वितरण केले जाणार आहे. या सर्व शेतकऱ्यांना एकूण एक हजार नऊशे तीस कोटी रुपयांहून अधिक रकमेचा लाभ त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट हस्तांतरणाद्वारे जमा होणार आहे. शनिवारी सकाळी अकरा वाजता वाराणसी, उत्तर प्रदेश येथून येथे होणाऱ्या कार्यक्रमात माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते निधी वितरणाचा शुभारंभ होणार आहे. हा कार्यक्रम संपूर्ण देशामध्ये पी एम किसान उत्सव दिवस म्हणून आयोजित करण्यात आलेला आहे. केंद्र सरकारने शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न देण्याकरता pm किसान योजना फेब्रुवारी दोन हजार एकोणीसपासून सुरू केली आहे. याच धर्तीवर राज्यात दोन हजार तेवीसपासून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची अंमलबजावणी करण्यात करण्यात येत असून या योजनेचे आतापर्यंत सहा हप्ते वितरित करण्यात आले आहेत. pm किसान sanman nidhi योजनेअंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांना यापूर्वी एकूण एकोणीस हप्त्यांमध्ये पस्तीस हजार पाचशे पंच्याण्णव कोटी पंचेचाळीस लाख रुपयांचे वाटप झाले आहे. Anil Gavit OM YouTube channel आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या. यापुढेही नवनवीन बातमी आपल्याला देत राहणार Anil Gavit OM.